दिनांक एकोणीस ते वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ज्ञानमाता आदिवासी हायस्कूल उपलाट येथे तलासरी तालुका विज्ञान मंडळ, पंचायत समिती तलासरी व ज्ञानमाता हायस्कूल उपलाट यांच्या संयुक्त विद्यमाने तलासरी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन पार पडले. सदर विज्ञान प्रदर्शनात प्राथमिक गटातील बासष्ट, माध्यमिक गटातील बत्तीस, शिक्षकांची शैक्षणिक साहित्य प्राथमिक गट आठ व माध्यमिक गट तीन, दिव्यांग विद्यार्थी एक व प्रयोगशाळा परिचर दोन अशा एकूण एकशे आठ वैज्ञानिक प्रकल्पांनी सहभाग नोंदवला होता. दोन दिवस सदर विज्ञान प्रदर्शन पाहण्यासाठी जवळपास सुमारे दोन हजाराहून अधिक विद्यार्थ्यांनी भेट दिली. सदर तालुका स्तरावर निवडलेले माध्यमिक गटातील पाच, प्राथमिक गटातील पाच, दिव्यांग विद्यार्थी एक व प्रयोगशाळा परिचर असे बारा प्रकल्प जिल्हा स्तरावर निवडले गेले आहेत. यामध्ये प्राथमिक गटातून प्रथम क्रमांक जिल्हा परिषद शाळा जाई, द्वितीय क्रमांक ज्ञानमाता आदिवासी माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा जरी, तसेच द्वितीय क्रमांक व इतर तीन प्रकल्प, तर माध्यमिक गटातून ज्ञानमाता हायस्कूल उपलाट प्रथम क्रमांक, प्रथम क्रमांक व द्वितीय क्रमांक लोकभारती हिंदी हायस्कूल वेवजी द्वितीय क्रमांक व इतर तीन प्रकल्प निवडले गेले. निवडलेल्या प्रकल्पांचे सर्वत्र कौतुक होत आहे. परीक्षणाचे काम संतोष पावडे, राजेंद्र मोरे, हनुमंत सरक, अजय वलठा, राकेश अधिकारी, डॉक्टर नानजिन यांनी पार पडले. पुढील महिन्यात होणाऱ्या पालघर जिल्हा स्तरावर विज्ञान प्रदर्शनात सदर प्रकल्प सहभागी होणार आहेत.
अ, विज्ञान प्रदर्शन महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडून दरवर्षी आयोजित केलं जातं. याचं पत्र रवीनगर नागपूर या ठिकाणावरून निघतं. जिल्हा, राज्य आणि तालुका या तीन स्तरावर या स्पर्धा घेतल्या जातात. या शाळेमध्ये ज्यावेळेस अ, विज्ञान प्रदर्शन अ, आयोजित केलं त्यावेळेस मॅडमने प्रचंडपणे याला सहकार्य केलं. आजच्या या विज्ञान प्रदर्शनामध्ये आदिवासी विभाग जरी असला आणि छोटा तालुका जरी असला तर एकसष्ट प्राथमिक आणि एकूण बत्तीस माध्यमिकचे प्रकल्प या ठिकाणी आलेले आहेत. जवळजवळ सात शिक्षकांनी, माध्यमिक शिक्षकांनी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. प्रायमरी शिक्षकांनी आठ अ, शिक्षकांनी सहभाग नोंदवलेला आहे. दोन दिवसामध्ये हा कार्यक्रम अत्यंत उत्कृष्टपणे या ठिकाणी पार पडलेला आहे.
माझं नाव सिस्टर ओलिंडा कलेकर, ज्ञानमाता आदिवासी हायस्कूल उपा उपलाट मुख्याध्यापिका. आमच्या या शाळेला ही सुवर्ण संधी दिल्याबद्दल मी शासनाचे आणि पंचायत समितीचे खूप आर आभार मानते आणि हा कार्यक्रम अतिशय उत्तम प्रकारे पार पाडला. याच्यामुळे माझे ज्ञानमाता शाळेचे जे शिक्षक आहेत आणि शिक्षक कर्मचारी, विद्यार्थ्यांना भरपूर सहकार्य लाभल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. तसंच मॅनेजमेंट कमिटी, मॅनेजर, आमचे सर्व फादर्स, सिस्टर्स यांचे मी मनापासून आभार मानते आणि सर्वांचे हार्दिक अभिनंदन करते.
अ, तलासरी तालुका विज्ञान मंडळ आणि पंचायत समिती तलासरी यांच्या माध्यमातून गेली दोन दिवस या ठिकाणी अ, तलास विज्ञान जे प्रदर्शन आहे ते प्रदर्शन या ठिकाणी भरवलं होतं आणि याच्यामध्ये जवळजवळ आपले टोटली चौसष्ट प्राथमिक आणि बत्तीस माध अ, माध्यमिक असे टोटल शहाण्णव प्रकल्पांनी या ठिकाणी भाग घेतला. गेली तीस वर्ष हा उपक्रम आम्ही प्रत्येक अ, तालुका तालुक्यातील प्रत्येक शाळेमध्ये हा राबवत असतो आणि त्यातून जे सिलेक्ट होणारे प्रकल्प आहेत ते सिलेक्ट होणारे प्रकल्प आम्ही जिल्हा लेवलला पाठवत असतो. आता हे गेली वर्ष अ, बघतो आपण की यापूर्वी अ, हेच विज्ञान प्रदर्शन भरवताना आम्हाला जेमतेम आठ ते दहा प्रकल्प या ठिकाणी असायचे, पण आता ही विज्ञानाची जागृती आहे, ती जागृती संपूर्ण तालुक्यामध्ये झालेली आहे आणि भरगच्च असा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. खूप प्रकल्पांचा या ठिकाणी सहभाग होतोय आणि आम्हाला याचा अभिमान वाटतो की हे जे विज्ञान आहे, हे विज्ञान आम्ही तळागाळापर्यंत प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न सध्या करत आहोत. आणि अ, गेली हा जो उपक्रम आहे हा उपक्रम आम्ही अ, जिल्हा अध्यापक मंडळ जे आहे पालघरचं ते आणि तालुका लेवलचं जे विज्ञान अध्यापक मंडळ आहे असं करून आम्ही एक अ, पाल संपूर्ण राज्याचं एक मंडळ आहे त्यांच्या माध्यमातून हा संपूर्ण देशभर किंवा हा उपक्रमाचा आम्ही अ, अ, पसरवण्याचा हा प्रयत्न करत आहोत. आणि अ, असं हे विज्ञान हे तळागाळातल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं हा या पाठीमागचा उद्देश आहे.
नीचे आसमानी देखे एक रोज बनी मैं कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिगर में शामिल मेरा नाम है. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरे धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा. आंचल.
Respected judges, teachers, and all my friends. My name is Kuldeep Singh. I am from standard ten. My school name is Bhati Academy.